रेल्वे स्टेशनच्या जवळ सायकल लावण्यासाठी जागा होती तीस रुपये महिन्याला द्यावे लागायचे तिथे सायकलीनवर लक्ष ठेवण्यासाठी एक म्हातारी बाईक बसलेली असायची चार बांबू लावून वर कडपा आणि ताडपत्री लावून तयार केलेलं छत होत त्यातच ती आजी राहायची अंगावर एकदम जुनी फाटकी साडी ती पण मळलेली. डोक्यावरचे केस पूर्ण पिकलेले होते. साधारण सत्तर पंच्याहत्तर वय असावे. तिथे एक जुनं गोणपाट होत. त्यावरच बसलेली असायची. थंडीपासून बचावासाठी एक काळी चादर पण होती. थंडीच्या दिवसात कायम अंगावर घेतलेली ती दिसायची समोर एक चे वाटी जर्मनचे कायम स्मिथ हास्य असायच एक दिवस संध्याकाळी घरी जाताना मी सायकल काढत होतो तेव्हा तिने मला विचारलं बाळ नाव काय तुझ मी नाव बोललो कदाचित त्यांना ऐकून नाही गेलो किंवा नाव समजलं नाही त्यांनी पुन्हा विचारलं काय मी पुन्हा बोलू, त्या हसत हसत बोलल्या अच्छा छान आहे नाव त्यांनी मग इतर चौकशी केली म्हणजे घरी कोण असत गाव कोणतं नंतर सायकलीला अडवलेल्या माझ्या बॅग कडे पाहून विचारलं डब्यामध्ये काही शिल्लक आहे का मी क्षणभर गोंधळलो मग बोलून नाही वाजी। का कुणास ठाऊ खूप वाईट वाटलं नाही बोलताना मग पुन्हा तोच हसरा चेहरा करून बोलल्या काही हरकत नाही पण कधी काही शिल्लक राहिलं तर टाकून देण्यापेक्षा आणत जा आणि मला देत जा हे सांगताना त्यांचा चेहरा जरी हसरा असला तरी त्यांचे डोळे ओशायलेले वाटत होते. कदाचित त्यांना लाज वाटत होती असं काही मागण्याची. पण मजबुरी होती त्यांची. उपाशी पोट कोणाकडूनही काहीही करून घेतं. मी हो बोललो आणि निघालो. घरी आल्यानंतर रात्री आईजवळ बसलो आणि त्या आजी बद्दल सांगितलं तिला पण खूप वाईट वाटलं दुसऱ्या दिवशी सकाळी तिने न सांगता डब्यात दोन चपात्या जास्त बदल्या आणि बोलली त्या आजीला दे मला खूप बर वाटलं मी निघणार तेवढ्यात बाबांचा आवाज आला आता गेले गेल्या दे म्हणजे आताच ताज खाऊन घेतील मी हो बोलून निघाल त्या आजी झोपल्या होत्या त्यांना उठवून चपाती आणि भाजी त्यांच्या ताटात काढून दिलं त्या आजींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मला खूप समाधान मिळालं दुपारी ऑफिसमध्ये मध्ये जेवताना अचानक त्या आजीची आठवण आली आणि एक चपाती काढून ठेवली आणि मित्रांच्या पण डब्यात जे जेवण शिल्लक होत ते माझ्या डब्यात भरून घेतलं संध्याकाळी मी तो डब्बा आजींना दिला मग त्या गोड हसल्या त्यांनी डबा रिकामा करून दिला आणि त्यातील अर्धी चपाती काढली त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि थोडं दूर जाऊन पसरून ठेवले आणि त्यांच्या जवळच्या वाटीत पाणी भरून त्या तुकड्या जवळ ठेवलं मी त्यांची प्रत्येक खालचा पाहत होतो त्या पुन्हा जवळ येऊन बसल्या मी विचारलं आजी काय करता हे त्या हसल्या आणि बोलल्या बघ तिकडे मी तिकडे पाहिलं तर काही चिमण्या आल्या आणि ते तुकडे खाऊ लागल्या आणि जवळच्या वाटेतील पाणी पिऊ लागल्या. मध्येच एका चिमणीने एक तुकडा उचलला आणि उडून गेली. कदाचित ती तो तुकडा आणखी एखाद्या भुकेल्या पिल्लासाठी घेऊन चालली होती. त्या दिवशी जीवनाचा एक वेगळाच रंग दिसला. मी माझ्या डब्यातून काही घास त्या आजीला दिले होते. आणि त्या आजीने तिच्या घासातील काही घास त्या चिमण्यांना दिले आणि त्या चिमण्यांनी पण काही भाग तिच्या पिल्लांसाठी नेला कदाचित हेच जीवन होत दुसऱ्यासाठी थोडसं सुख घेऊन जाणे जवळ जवळ एक वर्ष असंच चालू राहिलं नंतर माझं शिक्षण पूर्ण करून पुण्यात आलं job साठी चांगला जॉब मिळाला तेव्हा आवर्जून त्या आजींना पेढे देण्यासाठी गेलो त्यांनी पेढा घेतला अर्धा मला भरवला आणि डोळ्यात पाणी आणून बोलल्या आठवणीने मला पेढा दिलास यातच समाधान आहे माझ्या पोटच्या पोराने मला महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आणलं आणि मला इथेच सोडून चुकून निघून गेला पण कोण कुठला तू मला प्रेमाने वाटलं खूप मोठा हो साहेब खुर्शी मोठा तू मी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला आणि निघालो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की या जगात आशीर्वाद आणि आनंद मिळवणं खूप सोपं आहे म्हणजे एखाद्याला आपण आनंद दिला की त्या बदल्यात आपल्याला समाधान आनंद आणि आशीर्वाद मिळून जातात पण आयुष्य संपलं तरी आपण हे दुसरीकडे शोधत बसतो मध्ये वर्ष निघून गेलं जॉब आता परमनंट झाला होता म्हणून पेढा देण्यासाठी मी गेलो पण त्या तिथे नव्हत्या त्यांचं साहित्य पण नव्हतं तिथे फक्त दोन नेहमीच्या जागेवर ती वाटी होती मी जवळच्या टपरीवर गेलो आणि विचारलं इथल्या आजी कुठे आहेत त्याने मला पाहिलं आणि बोलला अरे वादल्या त्या दोन महिने होऊन गेले खूप वाईट वाटलं मन सुन्न झालं जणू कोणीतरी जवळच गेलं होतो, मी त्या वाटेकडे पाहिलं कोरडी पडली होती मी माझ्या जवळची पाण्याची बाटली काढली आणि ती वाटी पाण्याने भरली आणि त्यांच्यासाठी आणलेला पेढा ठेवला तिथेच आणि निघालो तिथून चालता चालता सहज मागे वळून पाहिलं तर एक कावळा त्या पेढ्यावर सोच मारून खात होता. असं बोलतात की पिंडाला कावळा शिवला तर समजायचं की त्या व्यक्तीला मुक्ती मिळाली. त्या कावळ्याला पाहून वाटलं कदाचित मुक्ती मिळाली त्या आजीला. आपल्यातलं थोडस सुख दुसऱ्याला देणं हेच फरक जीवन मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद